जम्मू काश्मीरमधील पेहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात भारताचे सव्वीस निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले. या हल्ल्याचा सर्व स्तरातून तीव्र निषेध केला जातोय. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीने या हल्ल्याचा निषेध नोंदवण्यासाठी अठ्ठावीस एप्रिल म्हणजेच उद्या अंबरनाथ बंदची हाक दिली आहे. यासाठी शहरातील व्यापारी संघटना, jewellers association, hotel association, bar association तसंच रिक्षाचालक संघटनांना पत्राद्वारे संपर्क साधून बंदमध्ये सहभागी होण्याचं आणि सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी नागरिकांनाही शांततेच्या मार्गाने या बंदमध्ये सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे.
काश्मीर येथील पहलगाम येथे जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आम्ही सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी आम्ही बंद पुकारलेला आहे. या बंदमध्ये सर्व सामाजिक संघटना, रिक्षा युनियन, व्यापारी संघटना, हॉटेल असोसिएशन तसेच माथाडी कामगार, लेबर फ्रंट यांना आम्ही सर्वांना पत्र दिलेले आणि सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपणही या बंदमध्ये शंभर टक्के सहभागी व्हा, अशी आम्ही नागरिकांना विनंती करत आहे.